Yeola तालुका व शहर हिंदू घिसडी समाज यांच्या वतीने महाराणा प्रताप जयंती उत्साहात साजरा. येवला शहरातील ओम गुरुदेव कमान फत्तेबुरुज नाका येथे हिंदू घिसडी समाजाच्या वतीने महाराणा प्रतापांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तारखेप्रमाणे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर परदेशी, धीरज सिंग परदेशी, बंटी परदेशी, विकास पवार, रोहिदास सोनवणे, दीपक सोनवणे, आकाश चव्हाण, ऋषिकेश सोनवणे, किशन चव्हाण, संतोष सोनवणे, विवेक सोनवणे उपस्थित होते. सदर प्रसंगी महिलांनी भव्य अशी राणा प्रताप यांची रांगोळी साकारण्यात आली होती. तसेच येवला शहरातील महाराणा प्रताप पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून साजरा करण्यात आले. समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हिंदू धर्मरक्षक महाराणा प्रताप यांची आज जयंती. आजच्या याच दिवशी या तेजपुंज रत्नाने या हिंदुस्थानात जन्म घेतला व या हिंदुस्थानाचे अख्खे भाग्य उजळून निघाले. आज हिंदू धर्म या तेजपुंज रत्नाने जगाच्या अंतापर्यंत पोहोचला आहे, त्याबद्दल मी सर्वात या दिवशी अभिवादन करतो. आज हा आपल्यासाठी अभिमानाचा दिवस आहे व सर्वांनी हा जयंती दिवस अति उत्साहाने साजरा करावा अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस रोजी कुंभलगड, राजस्थान या ठिकाणी झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांचे सोळा वय सोळा वर्षे वय असताना सुद्धा त्यांनी लढाई केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अकबराने पंच्याहत्तर टक्के हिंदुस्थानवर राज्य केलेले आहे, तरी महाराणा प्रताप सिंह यांना झुकू शकले नाही. आणि असे महाराणा प्रताप सिंह यांनी जनतेसाठी आणि देशासाठी घास खाऊन आपल्या आपल्या विरोधकांना पराभव करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहे. असे आपले महाराणा प्रताप सिंह यांची तारखेनुसार आज जयंती साजरी होत आहे. एवढं बोलतो. जय हिंद, जय.